Maharashtra सरकारनं क्रांतिकारी अशा स्वरूपामध्ये दावोसमध्ये वेगवेगळे एम ओ यूज हस्ताक्षर केलेले आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो तातडीनं लगेच एका वर्षात दोन वर्षात दिसणार नाही आहे. पाच ते सात वर्ष, दहा वर्षानंतर याचा एक आमूलाग्र बदल जो आहे तो महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत पाहायला मिळणार आहे. आपल्याबरोबर कुशवाहा सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. कुशवाहाजी, मुख्यतः या पूर्ण परिस्थितीमध्ये आपण दरवर्षी साधारण सोळा लाख कोटी, यावेळेला साधारण वीस लाख कोटीपर्यंत जाऊ अशी परिस्थिती आहे. एक मोठे एम ओ यूज होतात, मात्र त्याच्यात तातडीनं परिणाम दिसत नाही आणि मग लोकांना शंका येते की ते कसं होईल. तर या दृष्टीनं आपण काय प्रयत्न करतो की ते लवकरात लवकर ते जमिनीवर आपल्याला दिसावे, रोजगार वाढावे?
दोन गोष्टी आहे. पहिला, आपण as a Maharashtra one trillion dollar इकॉनॉमीचा गोल आपल्याला अचीव करायचे असेल तर मोठ्या प्रमाणात राज्यात इन्व्हेस्ट आणणे हे आपलं मुख्य कर्तव्य आहे. आणि जे एम ओ यू होतात तर एम ओ यूचा एक जेस्टेशन पिरियड असतं, किमान पाच ते सात आठ दहा वर्ष टोटल इन्व्हेस्टमेंट होत असतो. लँड घ्यायची असते, परमिशन घ्यायची असते, फॅक्टरी क कन्स्ट्रक्शन करायचे असते, मग त्यानंतर प्रोडक्शन सुरू होतो, एम्प्लॉयमेंट होतं. This is a process. म्हणजे आत्ताच नाही, यापूर्वी आणि यापुढे पण असंच असणार आहे. फक्त ह्यांची जी इन्व्हेस्टमेंट जर्नी आहे ते सुगम असावी व्हावी ह्याच्यासाठी पॉलिसीमध्ये वेगळे वेगळे बदल करण्यात येत आहेत. Ease of doing बिझनेसच्या अनुषंगाने वेगळे वेगळे इनिशिएटिव्ह घेण्यात येत आहेत आणि एकूण परमिशन आपल्याला जी त्याला सहा महिने लागतात, वर्षभर लागतात सगळे फॅक्टरीचे सगळे परमिशन गोळा करायला, त्या सर्व परमिशन आपण नव्वद दिवसाच्या आत कसं देऊ शकतो या पद्धतीचा विचार घेऊन वेगळे वेगळे सुधारणा आपले वेगळे वेगळे ॲक्ट्समध्ये केले जात आहेत. सिंगल विंडो ॲक्ट केला गेला आहे, तिथून सिंगल विंडो पोर्टल केलं गेलं आहे, तिथून सगळे परमिशनच्या कोऑर्डिनेशन करण्यात येत आहे.
सर, मुख्यतः मैत्रा जे व्यवस्था आपण तयार केलेली आहे ती कशा स्वरूपाची आहे? कारण अजूनही लोकांना कळत नाही आहे की मैत्राबरोबर जर आपल्याला आम्ही एम I D सीच्या पोर्टलवर जाऊन जागेसाठी अर्ज करतो छोटे उद्योजक, तर मैत्राबरोबर जर संपर्क करायचा असेल तर कसं करायचं?
आमचा जो MAITRI जो पोर्टल आहे आणि हा MAITRI जो पोर्टल आहे ते MAITRI कायदा अंतर्गत केला आहे. राज्य शासनाने कायदा केला आहे की उद्योगांना लागणारे सर्व परवानग्या एक खिडकीद्वारे प्राप्त व्हावे आणि ही खिडकी जी प्रणाली आहे, एकल खिडकी प्रणाली, ते MAITRI आहे. त्या उद्योगाला लागणारे परवाने संबंधित विभाग आणि संबंधित यंत्रणाच देणार आहे. फक्त या MAITRIद्वारे अर्ज केल्यामुळे त्यांना एक कालमर्यादा निश्चित होते आणि त्या कालमर्यादात निर्णय न घेतल्यास ते अधिकार MAITRIची एम्पॉवर कमिटीला येतात आणि एम्पॉवर कमिटी सुद्धा पुढचे सात ते पंधरा दिवसामध्ये निर्णय देते. म्हणून सर्वात मोठा कालबद्ध निर्णय प्रक्रिया ह्यांनी निश्चित केलेली आहे. टेक्नॉलॉजीने एका प्लॅटफॉर्मवर घरी बसून अर्ज करण्याची त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी लागणारी सर्व माहिती, कोणते परवाने लागतील, कोणते अप्रुव्हल्स लागेल, किती इन्सेंटिव्ह मिळेल, हे सर्व माहिती चॅटबॉटद्वारे, इन्सेंटिव्ह कॅल्क्युलेटरद्वारे किंवा इन्व्हेस्टर विझार्डद्वारे, प्रत्येक पोर्टलद्वारे उपलब्ध होत आहेत.
सर, खूप खूप धन्यवाद. मुळात एम ओ यू झाला म्हणजे तातडीने लगेच पैसा आला असं होत नाही किंवा रोजगार आला असा होत नाही. त्याला पाच ते सात वर्षाचा एक वेळ लागतो. त्यातून जमिनी खरेदी होतात, इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं, त्यातून रोजगार तयार होतो आणि त्यामुळे आज जे पाऊल टाकलं जात आहे याचा परिणाम हा निश्चितपणे पाच ते सात वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या आमूलाग्र विकासामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल. सर, खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you so much.
Thanks.